नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती या ठिकाणी बघा अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पद्मश्री बघा हा देशामधला चौथ्या क्रमांकाचा तो सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षापासून पहा दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नंदुरबार बघा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, कळसुबाई बघा हे महाराष्ट्रामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कळसुबाई बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात उंच शिखर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरीसाठी बघा खालीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, महाराष्ट्रामध्ये बघा महाबळेश्वर बघा हे ठिकाण स्ट्रॉबेरीसाठी या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, गिरणा, पांझरा, आणेर बघा या ठिकाणी काही नद्या आहेत. बघा या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, गिरणा, पांझरा, आणेर या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, तर या ठिकाणी बघा तापी नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चांदोली बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, चांदोली बघा हे धरण सांगली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे.
प्रश्न क्रमांक आठवा पहा, अमृत महोत्सव खालीलपैकी किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो? बघा, अमृत महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंच्याहत्तर बघा वर्ष पूर्ण झाल्यावर अमृत महोत्सव हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नववा पहा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झाला? बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झाला होता? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ठाणे जिल्ह्याचं बघा विभाजन होऊन नवीन पालघर बघा हा जिल्हा एक ऑगस्ट सन दोन हजार चौदा बघा या वर्षी नवीन बघा पालघर हा जिल्हा नवीन निर्माण या ठिकाणी झाला होता. प्रश्न क्रमांक दहावा पहा, नागझिरा हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नागझिरा बघा हे महाराष्ट्रामधलं सर्वात महत्त्वाचं अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती असेच बघा महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, सर्व पदाकरिता आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ अवेलेबल आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक अकरावा पहा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बघा पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, खालीलपैकी कोणती महानगरपालिका बघा राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठी महानगरपालिका ठरलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील पुणे. बघा, पुणे महानगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठी महानगरपालिका ती ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये एक जुलै या दिवशी बघा कृषी दिन साजरा? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एक जुलै या दिवशी खालीलपैकी कोणाच्या बघा जन्मदिवशी कृषी दिन हा साजरा केला जातो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, कृषी दिन बघा एक जुलै या दिवशी असतो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील वसंतराव नाईक यांच्या या दिवशी या ठिकाणी जन्मदिवस असतो.
प्रश्न क्रमांक चौदावा पहा, प्रसिद्ध पुस्तक the guide बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, प्रसिद्ध पुस्तक the guide बघा या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आर के नारायण यांनी बघा लिहिलेलं हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, भारताचे हॉलिवूड असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, भारताचे हॉलिवूड तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मुंबई. बघा, या शहराला भारताचे हॉलिवूड या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, दुधवा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दुधवा हे नॅशनल पार्क उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, इंदिरा गांधी बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, सध्या भारतीय रेल्वेची व भारतीय रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, भारतीय रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या एकवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, जगामधला विचारले पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, मागील परीक्षामध्ये विचारलेला प्रश्न आहे. जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्पुटनिक. बघा, जगामधला पहिला कृत्रिम या ठिकाणी उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, एकमात्र या ठिकाणी आपला अधातू आहे जो या ठिकाणी द्रवरूप अवस्थेमध्ये असतो. बघा, कोणता या ठिकाणी अधातू आहे जो नेहमी द्रवरूप या अवस्थेमध्ये राहतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ब्रोमिन हा अधातू नेहमी द्रवरूप या अवस्थेमध्ये असतो. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं बघा लेखन चार्ल्स डार्विन बघा यांनी हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, विभवांतराचं एकक खालीलपैकी कोणता आहे? विभवांतराचं एकक खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक व्होल्ट या ठिकाणी विभवांतराचं एकक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, लाळेमध्ये कोणत्या प्रकारचं एन्झाईम असते? लाळेमध्ये कोणत्या प्रकारचं एन्झाईम असते? बघा, लाळेमध्ये बघा टायलिन या प्रकारचं एन्झाईम असते.
प्रश्न क्रमांक चोवीस पहा, नाशिक या ठिकाणी पहा काळाराम मंदिरामध्ये खालीलपैकी कोणी सत्याग्रह केला होता? नाशिक बघा या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये खालीलपैकी कोणी सत्याग्रह केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथील काळाराम मंदिरामध्ये बघा सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा एकूण किती घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत? बघा या ठिकाणी एकशे चार पेक्षा अधिक या ठिकाणी घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, स्वच्छ भारत अभियान या अभियानाची सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. स्वच्छ भारत बघा अभियानाची सुरुवात तर या ठिकाणी दोन ऑक्टोबर सन दोन हजार चौदा पासून स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, राष्ट्रीय सांख्यिकी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा? बघा राष्ट्रीय सांख्यिकी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, एकोणतीस जून बघा या दिवशी राष्ट्रीय सांख्यिकी दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, L I C life insurance corporation म्हणजे एल I सीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन एकोणीसशे छप्पन बघा या वर्षी एल I C यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, एन हे खालीलपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? बघा एन हे पुढीलपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, एन हे जपान या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाईच्या दुधाला पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे येतो? गाईच्या दुधाला पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे येतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, गाईच्या बघा दुधाला कॅरोटीन या घटकामुळे पिवळा रंग येतो. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा सरनाम्यामध्ये बघा सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेले आम्ही लोक बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेले शब्द आहे? भारतीय बघा राज्यघटनेमध्ये सरनाम्यामध्ये सुरुवातीला असलेले आम्ही लोक हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेले शब्द आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर अमेरिकनच्या राज्यघटनेवरून घेतलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये सर्वात प्रथम खालीलपैकी कशाचा उल्लेख करण्यात आलेला आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. तर या ठिकाणी न्याय या या ठिकाणी संकल्पनेचा या ठिकाणी सर्वात प्रथम या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, भाषिक आधारावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भाषिक आधारावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आंध्र प्रदेश. बघा, हे राज्य भारतामध्ये भाषिक तत्वावर या ठिकाणी पहिलं स्थापन झालेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा, राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली तर या या आयोगाचे या ठिकाणी अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव खालीलपैकी कोणत्या वर्षी साजरा करण्यात आलेला आहे? बघा, सुवर्ण महोत्सव पहा, पन्नास वर्षांनी सुवर्ण महोत्सव हा साजरा करण्यात येतो. बघा, महाराष्ट्राची बघा स्थापना सन एकोणीसशे साठ या वर्षी झाली होती. बघा, साठ ते दोन हजार म्हणजे चाळीस आणि पुढचे दहा म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. सन दोन हजार दहा बघा या वर्षी महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सुवर्ण महोत्सव बघा साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, शोषणाविरुद्धचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? शोषणाविरुद्धचा अधिकार पहा, तेवीस आणि चोवीस या कलमामध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, ग्रामसेवकाची निवड खालीलपैकी कोणामार्फत होते? बघा, ग्रामसेवकाची निवड खालीलपैकी कोणामार्फत होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील जिल्हा निवड मंडळ यांच्यामार्फत पहा ग्रामसेवकाची निवड ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठरा सत्तावन्नच्या उठावाला स्वातंत्र्य युद्ध असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? बघा, सन अठरा सत्तावन्नच्या बघा उठावाला स्वातंत्र्य युद्ध बघा असे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विदा सावरकर यांनी बघा असे म्हटले होते. प्रश्न क्रमांक चाळीस पहा, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन अठराशे सत्त्याण्णव यावर्षी स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेदाकडे चला असे खालीलपैकी कोणी म्हटले? बघा, वेदाकडे चला असे खालीलपैकी कोणी म्हटलेलं आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा वेदाकडे चला असे म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले वर्तमानपत्र नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील संदेश बघा या नावाचं वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं वर्तमान वर्तमानपत्र या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद फौज यांचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा आझाद हिंद फौजचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सुभाषचंद्र बोस बघा हे आझाद हिंद फौज या ठिकाणी संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, भारताचे गव्हर्नर जनरल बघा भारताचे गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोणत्या वर्षापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? बघा अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. भारताचे बघा गव्हर्नर जनरल कोणत्या वर्षापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? बघा सन अठराशे अठ्ठावन्न बघा या वर्षापासून व्हॉइसरॉय म्हणून ते ओळखले जाऊ लागले. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये बघा पंचशील हा करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा सन एकोणीसशे बघा चोपन्न या वर्षी भारत आणि चीन यांच्यामध्ये पंचशील करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच U G C uni university grant commission यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे छप्पन बघा या वर्षी विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील सन एकोणीसशे एक बघा या वर्षापासून नोबेल पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लिटिल मास्टर असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? लिटिल मास्टर बघा सुनील गावस्कर बघा यांना लिटिल मास्टर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पटना हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्हाईट हाऊस हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? व्हाईट हाऊस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील वॉशिंग्टन बघा या ठिकाणी व्हाईट हाऊस आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न पहा, उगवत्या सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? उगवत्या सूर्यांचा देश बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील जपान या देशाला उगवत्या सूर्यांचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे शेक्सपियर असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचे शेक्सपियर असे खालीलपैकी कोणाला म्हणतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कालिदास. बघा यांना भारताचे शेक्सपियर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संयुक्त राष्ट्र संघाच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा खालीलपैकी कोण आहेत? संयुक्त राष्ट्र संघाच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विजयालक्ष्मी पंडित या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, खालीलपैकी सर्वात लहान खंड कोणता आहे? बघा सर्वात लहान खंड बघा ऑस्ट्रेलिया हा खंड सर्वात लहान तो खंड आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न पहा, चंद्राचे गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या एकूण बघा खालीलपैकी किती आहे? बघा चंद्राचे गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या एक छेद सहा या ठिकाणी चंद्राचं गुरुत्वाकर्षण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता कालवा ॲटलांटिक व पॅसिफिक महासागर यांना जोडणारा कालवा आहे? बघा खालीलपैकी कोणता एक कालवा आहे जो कालवा ॲटलांटिक व पॅसिफिक महासागर यांना जोडणारा तो कालवा आहे? बघा या ठिकाणी पनामा कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला पहा तपांबर स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या फिरण्याच्या गतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा पृथ्वी सूर्याभोवती फिरते या फिरण्याच्या गतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा पृथ्वी सूर्याभोवती फिरते या फिरण्याच्या बघा गतीला परिभ्रमण या ठिकाणी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणसाठ पहा, किसान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा किसान दिन तेवीस डिसेंबर बघा या दिवशी किसान दिन असतो. प्रश्न क्रमांक साठ पहा, कोल्लेरू बघा हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे कोल्लेरू? बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आंध्र प्रदेश बघा या राज्यामध्ये कोल्लेरू हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाजीपूर हे वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दाजीपूर बघा हे वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा सर्व बघा पदासाठी लागणारे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्व पदाचे आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांची या ठिकाणी पी डी एफ अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बघा या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला हे सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.